इतिहास सांगतो कथा, आ, आ, इतिहास सांगतो कथा, मनाची व्यथा संपली ना गाथा. शूरांचे शौर्य मिळे डोलीला, काळ बने कुऱ्हाड गोताला. दुश्मन आम्हीच आम्हाला, दाखला दिसतोय सर्वांना. पुरवावी तुम्ही माझी कामना हो जी जी,
पुरवावी तुम्ही माझी कामना हो जी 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 जी, कामना हो जी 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 जी.
पुरवावी माझी नगर जिल्हा महाराष्ट्रात, आ, नगर जिल्हा महाराष्ट्रात जामखेड तालुक्यात चौंडी नावाचं गाव एक छान.
चौंडी नावाचं गाव एक छान,
माणकोजी शिंदे मोठा विद्वान
माणकोजी शिंदे मोठा विद्वान,
होता गावात त्याला मोठा मान.
होता गावात त्याला मोठा मान.
त्याला एक मुलगी अहिल्या छान हो जी जी, त्याला एक
त्याला एक मुलगी अहिल्या छान हो जी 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 जी.
एकदा प्रकार काय झाला, एकदा प्रकार काय झाला, मल्हारराव बाजीराव थोरला, मल्हारराव बाजीराव थोरला, छावणी त्यानं घातली हो चौंडीला.
छावणी त्यानं घातली हो चौंडीला,
तात्या हो गेले त्यांच्या भेटीला.
तात्या हो गेले त्यांच्या भेटीला.
अहिल्या बोलली हो पित्याला, हे कुठले कोण सांगा मला.
अहिल्या बोलली हो पित्याला, कुठले कोण मला सांगा.
वृत्तांत सर्व समजला,
वृत्तांत सर्व समजला,
कौतुक वाटले अहिल्याला.
कौतुक वाटले अहिल्याला.
ती झाली सून मल्हाररावांची हो जी जी.
ती सून मल्हाररावांची हो जी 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 जी.
कुंभेरीचा वेढा गाजला, कुंभेरीचा वेढा गाजला, सूरजमल जाटाशी संग्राम झाला. कुंभेरीचा वेढा गाजला, सूरजमल जाटाशी संग्राम झाला. खंडेराव धारा तीर्थी पडला,
खंडेराव धारा तीर्थी पडला,
सती जाण्याचा निश्चय केला.
सती जाण्याचा निश्चय तिनं केला.
मल्हारराव विनविती तिजला,
मल्हारराव विनविती तिजला.
खंडेरायाच्या जागी तू गमला.
खंडेरायाच्या जागी तू गमला.
सती तू जाऊ नको या समयाला, जी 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 जी
सती तू जाऊ नको या समयाला, जी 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 जी, जाऊ नको समयाला, जी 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 जी.
सती तू अन्न छत्रे घातली किती, अन्न छत्रे घातली किती, नाही केली त्याची हो गणती. दानधर्म हात तयार, नदी नर्मदा करून स्थान, असा तो चाल तिचा दिनमान हो जी जी जी
असा तो चाल तिचा दिनमान हो, जी जी जी, चाल तिचा दिनमान हो, जी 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 जी.
असा तो धर्मशाळा घाट बांधून, धर्मशाळा घाट बांधून सुखी केले राज्यातील जन.
सुखी केले राज्यातील जन,
होळकर घराण्याची ही शान,
होळकर घराण्याची ही शान.
शिवभक्त असे ती महान,
शिवभक्त असे ती महान.
लौकिक होता तिचा छान, शाहीर गातो तिचा गुणगान हो जी,
शाहीर गातो तिचा गुणगान हो, जी जी, शाहीर गातो तिचा गुणगान हो, जी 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 जी.
खूप छान. म्हणजे श्वासाची खरं याच्यामध्ये कस लागतो श्वासाचा. पेशवाई संपली तेव्हा मराठ्यांचे राज्य महाराष्ट्रातून नामशेष झालं. अशी वेळ आली की इंग्रज राजवटीचा तेव्हा आरंभ झाला होता आणि होती नव्हती तेवढी आशाही अशी मावळून गेली होती आणि सगळी जनता तेव्हा भयभीत झाली होती, कारण आपण पारतंत्र्यात होतो, कोणी वाली नाही असं सगळ्यांना वाटत होतं. त्यावेळी या शाहिरांचं काय काम होतं, आता आपण पोवाडा ऐकला, त्यावेळी जे सगळे स्वातंत्र्यासाठी जे झुंजत होते त्यांच्या रचना शाहिरांनी केल्या आणि त्याचं सादरीकरण केलं. कारण इंग्रजांचं राज्य असल्यामुळे ते असे स्पष्ट बोलू शकत नव्हते, कुठं भाषण देऊ शकत नव्हते, त्यामुळे असे जे मेळे वगैरे भरवले जायचे त्याच्यामध्ये हे पोवाडे, ज्याच्यामध्ये आपण ज्यांचे त्यांनी कार्य केलेलं आहे देशाकरता, त्यांचं गुणगान करायचं काम त्यामुळं इथे केलं जात असे. आणि अहिल्याबाई होळकरांचं घेण्याचं कारण की त्यांची त्रिशताब्दी वर्ष यावर्षी चालू आहे, त्यामुळे मुद्दाम त्यांचा इथे पोवाडा घेतलेला आहे. आणि तुम्ही ऐकलं असेल की एका पोवाड्यामध्ये एखाद्याचं सगळं वर्णन करणं किती अवघड असतं, पण सगळे मुद्दे घेऊन ते शाहीर करत असतील. त्यांच्या सलामासाठी, त्यांच्या कौतुकासाठी हे जे सगळे शाहीर होऊन गेलेले आहेत, शाहीर साबळे आहेत, अण्णाभाऊ साठे आहेत, आत्माराम पाटील, अमर शेख, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण शाहिरी परंपरा त्यांनी इथे चालवली आहे. पुढचं आपण सादरीकरण बघणार आहोत शेतकरी नृत्य.